नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा कसा बनवायचा. परफेक्ट रेसिपी आहे, मस्त रवाळ आणि दाणेदार असा तयार होतो, त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळला जातो. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया.
गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याचा देठाकडचा भाग अशा पद्धतीनं थोडासा कापून घेतलेला आहे. तर आता हे सगळे गाजर मी व्यवस्थित असे किसणीने किसून घेणार आहे. हलव्यासाठी गाजर घेताना शक्यतो मोठ्या आकाराचे घ्यायचे, म्हणजे काय होतं की किसणीने किसताना ते व्यवस्थित किसले जातात किंवा पटपट किसले जातात. तर इथं अशा पद्धतीनं मी फटाफट सगळे गाजर किसून घेणार आहे. सगळे गाजर किसून झालेले आहेत. गॅसवरती हंडी गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये मस्त दोन तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप चांगलं गरम झालंय, यामध्ये सगळं किसलेलं गाजर घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आता हे सगळं गाजर मी या हंडीमध्ये घालून घेत आहे आणि मस्त एक तीन ते चार मिनिटं आपल्याला तुपावर छान असे हे गाजर परतून घ्यायचं आहे. तुपावर अशा पद्धतीनं गाजर परतून घेतल्यामुळं हलव्याला स्वाद खूप छान येतो. तर एकसारखं हलवत मी अशा पद्धतीने हे गाजर तुपावर मस्त असं परतून घेतलेलं आहे. तीन चार मिनिटं गाजर तुपावर मस्त असं परतून झालंय. आता यामध्ये घालूया एक ग्लासभर म्हणजेच बरोबर तीनशे एम एल दूध घेतलेलं आहे मी. दूध घालताना ते तुम्ही कसंही घाला, थंड गरम तापवलेलं न तापवलेलं कसंही दूध वापरलं तरी चालेल. फुल क्रीम मिल्क म्हणजे साईसहित मी तीनशे एम एल इथं दूध वापरलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून दुधामध्ये एक पाच सहा मिनिटं आपल्याला हे गाजर चांगलं शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, मधून अधून थोडंसं हलवून देखील घ्यायचं आहे. मध्यम आचेवर पाच सहा मिनिटं गाजर दुधामध्ये छान शिजलंय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये घालूया बरोबर तीनशे ग्रॅम साखर. साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आमच्याकडे खूप गोड हलवा नाही आवडत म्हणून मी इथं फक्त तीनशे ग्रॅम इतकीच साखर वापरलेली आहे आणि पाचशे ग्रॅम गाजरांसाठी तीनशे ग्रॅम साखर अगदी पुरेसं प्रमाण आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता साखर घातल्यानंतर पुन्हा तुम्हाला गाजराला पाणी सुटलेलं दिसेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि झाकण ठेवून आपल्याला हे एक पंधरा मिनिटं अजून छान शिजवून घ्यायचं आहे. शिजवत असताना मधून अधून एक तीन चार मिनिटांना हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून हलवा खाली चिकटला जात नाही. झाकण ठेवून तीन चार मिनिटं झालेले आहेत आणि मी पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घेत आहे, म्हणजे हलवा छान एकसारखा असा शिजला जातो. आता पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे शिजू द्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने मधून अधून दोन तीन मिनिटांनी हे थोडं थोडं हलवून घ्यायचं. साखर घातल्यावर पुन्हा एक पाच सहा मिनिटं हलवा शिजलेला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर इथं मी काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालत आहे. त्याचबरोबर थोडीशी वेलची पावडर देखील घालायची आहे. वेलची पावडरमुळे हलव्याला खूप छान स्वाद येतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवून आपल्याला हा हलवा पुन्हा एक दहा मिनिटं शिजू द्यायचा आहे. एक दहा मिनिटं त्याला व्यवस्थित असा घट्टपणा येतो.
साखर घातल्यानंतर हे मिश्रण पंधरा मिनिटं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. मधून अधून मी त्याला हलवून देखील घेतलेलं आहे.
तर इथं बघू शकता हे मिश्रण आपल्याला आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्ट झालेलं दिसत आहे, छान शिजलंय देखील. त्याचबरोबर त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे, आधीपेक्षा याला डार्क रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूया बरोबर अर्धा पाव खवा. अर्धा किलो गाजरांसाठी अर्धा पाव खवा म्हणजेच सव्वाशे ग्रॅम खवा अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आणि एक पाच मिनिटं आपल्याला हा हलवा खवा घातल्यानंतर छान असा परतून घ्यायचा आहे. याला मस्त तूप देखील सुटतं. खवा घातल्यानंतर आपल्याला हा हलवा एकसारखा हलवत राहायचा आहे, म्हणजे काय होतं की याचं टेक्स्चर मस्त रवाळ आणि दाणेदार असं तयार होतं. तर याला थोड्याच वेळात व्यवस्थित तूप देखील सुटलेलं दिसेल. थोडासा कोरडा होऊ द्यायचा आहे. खवा घातल्यानंतर चार पाच मिनिटं हलवा व्यवस्थित परतून घेतलाय. आता याचा रंग बघू शकता, आधी आधीपेक्षा याचा रंग थोडासा डार्क झालाय, अगदी मस्त असं याला टेक्स्चर आलंय. तर इथं आपला परफेक्ट असा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि यावरती मी वरून पुन्हा थोडंसं दोन चमचे साजूक तूप घालत आहे. तुपामुळे हलव्याला अप्रतिम टेस्ट येते, त्यामुळे गाजराचा हलवा बनवताना तूप वापरायला कंजूसपणा बिलकुल करायचा नाही, मस्त भरपूर तूप घालायचं, यामुळे याला टेस्ट देखील खूप रिच अशी येते. आणि इथं बघू शकता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथं मस्त आपला रवाळ दाणेदार अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा गाजराचा हलवा बनवून तयार आहे.
हा हलवा तुम्ही थंड गरम तुमच्या आवडीनुसार कसाही सर्व करू शकता. तर मी अशा पद्धतीने मस्त ताटामध्ये सेट करून घेतलाय आणि आता यावरती वरून पुन्हा थोडेसे काजू आणि बदामाचे काप घालून घेत आहे गार्निशिंगसाठी.
तर इथं मस्त असा पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवून तयार आहे. अगदी मस्त रवाळ आणि दाणेदार असा झालेला आहे आणि याचा रंग बघू शकता, अगदी परफेक्ट असा रंग आलाय, टेक्स्चरही खूप छान आलेला आहे. तर या पद्धतीने हा गाजराचा हलवा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता लगेचच त्याच्यातला थोडासा हलवा सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी परफेक्ट असा झालेला आहे, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा हा हलवा तयार झाला आहे. तर या पद्धतीने हा गाजराचा हलवा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.